मुरुडमध्ये एकाच दिवशी 22 विकास कामांचे लोकार्पण. आमदार महेंद्र दळवींनी केलं लोकार्पण. विकासकांचा उद्घाटनाचा धडाका. निवडणूक आचारसंहिता लागण्याच्या शक्यतेने लगीनघाई. अवघ्या 4 तासात 22 कार्यक्रम. राज्यात नगरपालिका निवडणुकांची आचारसंहिता आठवडाभरात लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी प्रशासकीय पातळीवर लगीनघाई सुरू आहे. आमदार, खासदार, मंत्र्यांनी शहरी भागात विकास कामाचे उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन अशा कार्यक्रमांचा धडाका लावलाय. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी 4 तासात मुरुड शहरात असे 22 कार्यक्रम केले. मुरुड शहरात नव्याने उभारण्यात आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे लोकार्पण आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते झालं. या स्मारकात झालेल्या मुख्य समारंभास जगदीश गायकवाड, भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, शिवसेनेचे संदीप पाटील, शिवसेना तालुका प्रमुख निलेश घाटवळ, माजी नगराध्यक्षा माई पाटील आदींसह आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुड येथील आंबेडकर स्मारकाचे लोकार्पण करताना खूप आनंद होत आहे. भविष्यात रोहा आणि अलिबाग इथं अशाच पद्धतीची स्मारके उभारण्याचा मानस आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला.
आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं लोकार्पण व्हावं ही आमची सगळ्यांची इच्छा असल्या कारणाने या बौद्ध बांधवांच्या माध्यमातून, त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जगदीशभाई गायकवाड असेल, आदरणीय मोरे साहेब असतील, संघटनेचे सगळे मान्य पदाध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी असतील, या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थाने हा सोहळा पार पडला. मनाला आनंददायक देणारा क्षण आहे, कारण ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचं पदस्पर्श झालेला आहे त्या पावन भूमीमध्ये अद्ययावत स्मारक होणं ही काळाची गरज होती. तर गेले कित्येक वर्ष ते लोक प्रयत्नशील होते, पण मी आमदार झाल्यानंतर आणि कविता गायकवाड ताई जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर खरं याला चालना मिळाली आणि त्याच्यात पूर्ती सोहळा आहे. पण आम्ही दोघे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि अतिशय सुंदर असा मनाला नेत्रदीपक असा सोहळा या ठिकाणी पार पडतो याचा सगळ्यात जास्त आनंद. मुरुड नंतर रोहा हळूहळू काबीज करण्याचा प्रयत्न मी केला आहे. मला असं वाटतं की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रोहा नगरपालिका जनतेचं परिवर्तन दाखवलं तर याच्यापेक्षा भव्य स्मारक त्या ठिकाणी मी निश्चित बांधणार हा शब्द तुमच्या माध्यमातून देतो. खरं तर अलिबागमध्ये देखील मी खूप छान पद्धतीने स्मारक बांधायला चाललो आहे, कारण ती मुख्यालय अलिबाग आणि मुख्यालय ठिकाणी बाबासाहेबांचा अद्ययावत स्मारक असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी हे असलं पाहिजे, समावेश असला पाहिजे. अशा प्रकारच्या जागेची पण आम्ही नियुक्ती केलेली आहे. तोही प्रोग्राम येत्या काळामध्ये निश्चित आपण घेऊ. पण आपलं जे म्हणणं आहे ते रोहेकरांसाठी निश्चित आहे, अभिमानास्पद आहे. आणि जर रोह्याच्या जनतेने नगरपालिकेला परिवर्तन केलं तर त्या शहरामध्ये अद्ययावत असं स्मारक बाबासाहेबांचं मी नक्कीच तयार.